उन्हाळ्यामध्ये तेलकट चमचमीत न खाता पोटामध्ये गारवा देणारा असं आपल्याला थंडगार काहीतरी खावंसं वाटतं, पण त्याच वेळेला काय बनवावं हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. सॅलडमध्ये काकडीचा वापर तर आपण नेहमीच करतो, पण आज आपण काकडी घालून मुगलेट बनवणार आहोत. पोटाला गारवा देणारा, खूप सारे फायदेशीर असणारी अशी काकडीची आज आपण मस्त अशी वेगळी रेसिपी बघणार आहोत. जे डाएटवर आहेत त्यांच्यासाठी तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे, ती सुद्धा झटपट बनणारी आणि मोजक्याच साहित्यात.
म्हणून जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bharti Mhatre Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
KakadiMoonglet बनवण्यासाठी दोन मेन साहित्य आहेत, मूगडाळ आणि काकडी. तर इथे मी एक छोटी वाटी मूगडाळ घेतली होती, त्याला दोन वाटी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती पंधरा ते वीस मिनिटासाठी आणि छान फुलते बघा. मूगडाळ पोटासाठी हलकी असते म्हणून इथे मी मूगडाळीचा वापर करते. आणि जसं की उन्हाळा आहे, तेलकट तिखट जमत नाहीये आणि त्यामुळे काकडीचा आज आपण वापर करतोय. काकडी मुळात थंड असते, हलकी असते, पोटाला आपला गारवा देते. उन्हाळ्यामध्ये खास करून सॅलडमध्ये वगैरे काकडीचा वापर आपण जास्ती करतो, पण आज आपण धिरडे म्हणजे मुगलेटमध्ये काकडीचा वापर करतोय. वेगळं कॉम्बिनेशन आहे पण खरंच खूप छान आणि चविष्ट लागते. तर आधी आपण ही मूगडाळ ग्राइंड करून घेऊया. तर इथे मूगडाळ ग्राइंड करताना एक्स्ट्राचं पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये, कारण भिजवतानाच आपण दोन वाटीवर पाणी घेतलं होतं, त्यामुळे जरासं जे पाणी उरले फक्त तेच आहे ते घालून या प्रकारे आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. बघा खूप अशी फाईन नाहीये, थोडेसे बारीक तुकडे असे राहिले असतील डाळीचे, पण भिजवलेली डाळ आपण कच्ची सुद्धा खाऊ शकतो म्हणून चालते. काकडी सुद्धा सोलून घ्यायची आहे आणि त्यानंतर फक्त खिसणीने आपल्याला खिसायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक तुकडे सुद्धा करून घेऊ शकता, पण ते खूप फाईन बारीक करावे लागतात, म्हणून तसं न करता डायरेक्ट खिसून घ्या, जास्ती वेळ सुद्धा जात नाही, पटकन होतं. आता यातला पाणी वगैरे आपल्याला काहीच काढायचं नाहीये पिळून, जशीची तशीच ठेवायची आहे आणि फक्त पेस्ट केलेल्या मूगडाळीमध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही बारीक टमॅटो किंवा बारीक चिरलेला गाजर, बीटरूट वगैरे सुद्धा घालू शकता, पर्सनल चॉईस आहे. पण आज फक्त आपण काकडीचा वापर करतोय जास्ती प्रमाणात. आता याच्यामध्ये अर्धा कांदा बारीक चिरून घालायचा आहे, त्यासोबत दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून तिखट घेतल्यात, कोथिंबीर, त्यासोबत थोडंसं कढीपत्ता जे बारीक चिरून मी घेतलेला आहे, त्यासोबत अर्धा छोटा चमचा आल्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत, अर्धा चमचा हळद, एक चमचा भरून जिरपूड, जिरा आधी भाजून घ्यायचं आहे मग त्याची पूड घालायची आहे. आणि इथे दोन चमचे भरून इथे भाजलेले पांढरे तीळ मी घेतलेले आहेत. पांढरे तिळाच्या ऐवजी तुम्ही दाण्याचं कूटसुद्धा घेऊ शकता, पण पांढरे तिळानी चव वेगळी लागते आणि छान लागते, म्हणून नक्कीच ट्राय करा. चवीपुरतं मीठ घालून हे सर्व साहित्य आपल्याला फक्त मिक्स करायचे आहे.
तुम्हाला जर आणखीन जास्त वेगळं याच्यामध्ये करायचं आहे तुम्ही लाल तिखट घालू शकता, थोडंसं गोडा मसाला घालू शकता, खूप सारे फ्लेवर्स तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. पण असंच साधं सिंपल खूप चविष्ट लागतं, म्हणजे जे जे आपण याच्यामध्ये घातलेलं आहे त्याची चव तुम्हाला चाखायला मिळेल. तर मंडळी मिक्स करून झाल्यानंतर एका तव्यामध्ये तुपाने हलकंसं ग्रीस करून घ्या. जे डाएटवर आहेत त्यांनी तुपाचा वापर करावा, कारण अर्धा एक चमचा तूप रोज खाणं गरजेचं आहे. जे डाएटवर नसेल ते भरभरून तेलसुद्धा घालू शकता, पण पर्सनल चॉईस आहे, हेल्दी रेसिपी आहे. तर त्यासाठी जेवढं पातळ किंवा जाडसर तुम्हाला मुगलेट हवे त्यानुसार याच्यावर बॅटर घेऊन या प्रकारे पसरून घ्यायचंय. बस एवढंच करायचंय. आणि लो ते मीडियम फ्लेमवर आपल्याला आता फक्त पाच ते सात मिनिटं शिजवायचं आहे. आणि त्यासाठी वरून झाकण दिल्याने पटकन होतं, कारण वरचा भाग वाफेनेच होणार आहे. तर मंडळी वरती आपण झाकण देऊया आणि पाच ते सात मिनिटं ठेवूया. आणि इथे आपलं मस्त काकडीचं मुगलेट झालेलं आहे. वरून बघा छान रंग आलेला आहे आणि खालून सुद्धा असं चिटकलं वगैरे नाहीये. हाताला बिलकुलही पीठ म्हणजे डाळ वगैरे लागत नाहीये, काही लागत नाही, म्हणजे परफेक्टली वाफून झालेला आहे. असंच तुम्ही खाऊ शकता फ्लिप न करता, पण हलकसं रंग आला पाहिजे म्हणून मी फ्लिप करतेय. आणि खालून तर तुम्ही बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे. साधारण दोन मिनिटं ठेवल्यानंतर पुन्हा फ्लिप करा आणि आपलं मस्त काकडीचं मुगलेट तयार झालेलं आहे. एकदम हेल्दी आणि टेस्टी. कुठल्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. मी आज टोमॅटोची चटणीसोबत सर्व करणार आहे, हिरव्या चटणीसोबत किंवा ठेच्यासोबत किंवा कुठली लाल चटणी असेल त्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. तर मंडळी याच प्रकारे बाकीचे तुम्ही करून घ्या. जेवढ्या चटण्यांची मी नावं घेतलेली आहेत त्या सर्वांची रेसिपी मी Simply Swadishtवर दाखवलेली आहे. Simply Swadishtवर कुठलीही रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर यूट्यूबवर फक्त टाईप करा त्या रेसिपीचं नाव आणि पुढे लिहा Simply Swadisht, ती रेसिपी तुम्हाला पॉपअप होईल. माझ्यासाठी दोन मुगलेट पुरेसे आहेत आणि ते झालेले आहेत मंडळी. आता कसे झालेत ते सुद्धा तुम्हाला मग दाखवते बघा. झालेत ना एकदम मौसूद, दोन हात लावायची सुद्धा गरज नाहीये, आरामात तुकडे होत आहेत, मौसूद आहेत, बिलकुलही चिवट झालेले नाहीयेत, कडक झालेले नाहीयेत, कच्चे नाहीयेत. तर मंडळी तुम्ही सुद्धा नक्कीच एन्जॉय करा तुमच्या आवडत्या चटणीसोबत. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या आणि या उन्हाळ्यामध्ये स्वतःची काळजी घ्या. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.